पुणे येथील पुरातन मंदिर श्री वृद्धेश्वर सिद्धेश्वर मंदिर देवस्थान याच्या आवारामध्ये Urjaswamimath हे इथं आज त्रिपुरा पौर्णिमेनिमित्त दर्शनाचा योग आला. मनाला अत्यंत शांती देणारं असे हे स्थान आणि एकदा इथं दर्शन घेतले की आपोआप आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण झाल्यासारखा इथे भास होतो. म्हणजे ती ऊर्जा निर्माणच होती, भास होण्यापेक्षा तिथे ऊर्जा निर्माण होती असे स्थान. सद्गुरू श्री जंगली महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही वास्तू आणि त्यामध्ये आज त्यांचेच गुरु समान श्री Swamisamarth अक्कलकोट यांचं इथे स्थान निर्माण झालेलं आहे. त्यामुळे ह्या दोन्हींचा दर्शनाचा एक योग, जे Swami जंगली महाराजांचा आणि Swamisamarth हे दोन्ही ह्या भूमीमध्ये आज त्यांचं वास्तव्य आहे आणि त्यानिमित्त इथं दर्शन घेतल्यामुळं दोन्ही सद्गुरूंचा दर्शनाचा एक लाभ झाल्यासारखी भावना इथे माझ्या मनामध्ये आली. आणि हे असं ऊर्जा ध्यान केंद्र आहे की येथे वारंवार यावंसं वाटतं, मनाला एक शांती मिळते. नदीच्या कडेला, मुळामुठेच्या नदी कडेला हे मंदिर आहे, वृद्धेश्वरच्या बाजूला आणि काँग्रेस भवनच्या समोर, म्हणजे पुणे मनपा बस डेपोच्या पासून अगदी म्हणजे चालत येण्याच्या अंतरावरती असे आकर्षक आणि सुंदर वास्तू आहे. तर इथे वारंवार या, ज्यांना Swami भक्ती असेल, महादेवाची भक्ती करायची असेल आणि मनाला जिथे शांती पाहिजे असेल आणि आपल्यामधली ऊर्जा जागृत करायची असेल तर या ठिकाणी सर्व भक्तांनी अवश्य यावं असं मला आजच्या दिनी सांगावंसं वाटतं.